जर वेळेत ट्रीटमेंट मिळाली असती तर आज नक्कीच आमच्या त्या बाळासोबत बाळाची आई असती आणि हा घाणेरडा दिवस आज आम्हाला बघायला नसता मिळाला.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार न मिळाल्यामुळे तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. तिने जुळ्या मुलींना जन्म दिला आणि या घटनेनंतर तिच्या जुळ्या मुलींची तब्येत कशी आहे याबद्दलची माहिती मिळवण्याचा आपण प्रयत्न केलाय. तनिषा भिसे या 30 वर्षीय गर्भवती महिला 7 महिन्यांच्या गरोदर होत्या. प्रसूतीसाठी त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र प्रशासनाने उपचार सुरू करण्यापूर्वी 10 लाख रुपयांची मागणी केली असा आरोप कुटुंबियांनीच केलाय. कुटुंबियांनी तातडीने 2.5 लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली, परंतु उर्वरित रक्कम न भरल्यामुळे रुग्णालयाने उपचार नाकारल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे तनिषा यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे त्यांनी जुळ्या मुलींना जन्म दिला, परंतु 2 दिवसांनंतरच म्हणजेच 31 मार्च रोजी तनिषा यांचा मृत्यू झाला. पण आता आईचं छत हरवल्यानंतर या मुलींची तब्येत कशी आहे, त्यांचा सांभाळ कोण करणार असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तनिषा यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या जुळ्या मुलींची जबाबदारी कुटुंबियांनी स्वीकारली आहे. सूर्या रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितले की आता या जुळ्या मुलींची प्रकृती स्थिर आहे आणि त्यांची योग्य ती काळजी सुद्धा घेतली जाते. नेमकं काय म्हणाले डॉक्टर पाहूया. दोन्हीही मुली प्रीटर्म जन्माला आल्यामुळे त्या NICU मध्ये आहेत. यामध्ये एका बाळाचं वजन 1.122 ग्रॅम आहे, तर दुसऱ्या मुलीचं वजन 600 ग्रॅम इतकं आहे. सुरुवातीला एका मुलीला व्हेंटिलेटरची गरज होती, मात्र आता त्या मुलीचं व्हेंटिलेटर सुद्धा निघालंय आणि त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. या मुलींचे नातेवाईक रोज सकाळी काउन्सिलिंगसाठी येत आहेत आणि बाळांचे अपडेट घेत आहेत आणि आता दोन्हीही मुलींची तब्येत व्यवस्थित आहे अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. खरं तर या घटनेनंतर महाराष्ट्र सरकारने सुद्धा या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन केली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून आता दोषींवर कठोर कारवाईचे आश्वासन दिलंय. तनिषा भिसे यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर त्यांच्या जुळ्या मुलींची तब्येत आता स्थिर असून कुटुंबीय त्यांची काळजी घेत आहेत. या प्रकरणाची चौकशी सुरू असून दोषींवर कारवाईची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओजसाठी आमच्या यूट्यूबला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.